आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये, याचा भाग 5वा, आनंदाचे डोही आनंद तरंग. 31 डिसेंबर 2002 हा जन्मोत्सवाचा मुख्य दिवस. 1 जानेवारी 2003 ही जन्मशताब्दी सोहळ्याची मंगल पहाट. सोहळ्याचा शुभारंभ पुण्याहवाचन झालं ते परमपूज्य स्वरूपानंद सरस्वती महाराज पुलगाव यांच्या शुभहस्ते, तर सोहळ्याचं अध्यक्षस्थान भूषवलं होतं आदरणीय आचार्य किशोरजी व्यास यांनी. गौरविकेचं प्रकाशन केलं कोकणचे सुपुत्र नामदार अनंतराव गीते, ऊर्जामंत्री भारत सरकार यांनी. आणि सोहळ्यात ग्रामीण वैद्यकीय सेवा, शिक्षण, शेती सुधार, बहुविध शिक्षणविषयक शिबिरं अशा अनेक कामांचा शुभारंभ झाला. सोहळा अत्यंत देखणा झाला. स्वामी पादुकांच्या पालखीची शोभायात्रा इतकी भव्य सुरेख संपन्न झाली की भाविकांच्या कायमची स्मरणात राहील. हजारो स्वामी सेवकांच्या ओम राम कृष्ण हरी जयघोषानं अवघं पावस दुमदुमून गेलं, भरून गेलं. घराघरासमोर रांगोळ्यांचा सडा घातला गेला होता. दारादारावर तोरणं लटकत होती. शोभायात्रेच्या वाटेवर अंतरा अंतरावर सुंदर कमानी उभारल्या गेल्या. किंचित लागणाऱ्या उन्हाच्या झळीत स्वामी भक्तांवर आम्रवृक्ष शाखा पल्लवांच्या चौऱ्या ढाळीत होते. अर्थात या शिस्तबद्ध सोहळ्याचं सारं श्रेय कार्यकारिणीच्या सदस्यांचं, त्यांच्या सहस्त्र स्वामी भक्तांचं आणि अगदी मनातलं सांगायचं झालं तर आपणा सर्वांचं सुखनिधान असलेल्या स्वामी कृपेचं. पाण्याची वाफ होते, वाफेचे ढग होतात, ढग विरून जातात, जलाशय भरतात, सागर संपन्न होतात, झाडे फुलतात, फळतात, वसुंधरा हिरवाईची शाल पांघरते. जो जे वांछील तो ते लाभते. हे ऋतुचक्र असंच फिरत राहो. पारंब्यांचे वटवृक्ष होतात आणि स्वामी भक्तीचा मळा असाच फुलत राहो, बहरत राहो. पावसचं प्रांगण स्वामी भक्तांनी सदैव फुलत राहो. आपले स्वामी म्हणजे दुसरे ज्ञानेश्वर. आमचे पावसदुजी आळंदी हीच आमची श्रद्धा.
या आमच्या पावस पंढरीच्या वाटेवर वारकऱ्यांच्या मुखी ओम रामकृष्ण हरी गुंजत राहो, गरजत राहो. स्वामी दर्शनाचं सुख लाभो, आशीर्वादाचा प्रसाद पदरी पडो, कारण स्वामी तिथंच आहेत असं स्वामींचंच आश्वासन आहे. तरी आता चैतन्य स्वरूपात इथं आमचं अखंड वास्तव्य आहेच. सुखाचा सोहळा, भक्तीचा मळा. आणि खरोखरच स्वामींचा आशीर्वाद घेऊन भक्तजन आपापल्या घरी परतले. ते जन्मशताब्दी सोहळा वर्षभर कसा साजरा करावा या एकाच विचाराचं वेड डोक्यात घेऊन. रत्नागिरी आणि पावस पंढरीत मात्र सलग 10-15 दिवस पुराण, प्रवचन, आध्यात्मिक धार्मिक कथा कीर्तनाचे कार्यक्रम सुरू होते. साऱ्याच कार्यक्रमांना भक्तांचा अक्षरशः पूर लोटत होता. अर्थात सेवा मंडळाच्या सुज्ञ पदाधिकाऱ्यांनी उत्सव म्हणजे नुसता वाद्यांचा गजर नव्हे तर विचारांचा जागर या सूत्राचं भान राखून अगदी पहिल्या दिवसापासूनचे कार्यक्रम आयोजिले होते. सामान्यांपासून असामान्यांपर्यंत सर्वच भक्तांचे आध्यात्मिक उन्नयन व्हावं, जीवाला शिगोशिक समाधान लाभावं, स्वामींच्या जीवन उजळणाऱ्या सोप्या सूत्रांचं नवनीत भक्तांच्या पदरात पडावं, स्वामी सेवेचा आयुष्यभर सत्संग घडावा हाच प्रमुख विचार सेवा मंडळाचा होता. रत्नागिरी अध्यात्म मंदिरात 7 ते 15 डिसेंबर 2003 पर्यंत सांगता सोहळा आयोजित केला होता. त्यात डॉक्टर श्री the Deshmukh मुरगुडचे, श्रीमती मंदाताई गंधे अमरावतीच्या, पूज्य कोटणीस महाराज सांगलीचे, शांतीनाथजी महाराज पंढरपूरचे यांची विद्वत्ता प्रचूर प्रवचनं झाली. मुलांसाठी दिंडी, त्यात ज्ञानेश्वर, तुकाराम आदी विविध संतांच्या वेशातील मुलं गावकऱ्यांच्या कौतुकाचा विषय झाली होती. दिनांक 15 डिसेंबर अध्यात्म मंदिरातल्या सोहळ्याचा सांगता दिवस. त्या दिवसाचा विशेष म्हणजे शांतीनाथजी महाराजांचं अत्यंत भावपूर्ण प्रवचन होऊन क्षेत्र पावस या श्री स्वामी जन्मशताब्दी सांगता विशेष अंकाचा प्रकाशन समारंभ संपन्न होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. पावस क्षेत्री समाधी मंदिरात दिनांक 15 डिसेंबरपासूनच स्वामी भक्तांची दाटी होऊ लागली होती. 15 ते 19 या 3-4 दिवसात उत्सवाचे सर्व नैमित्तिक, धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम उत्साहात सुरू होते. भावार्थ गीता, अभंग अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, संजीवनी गाथा, अमृतधारा आदी स्वामींच्या ग्रंथांचं अखंड वाचन चालू होतं.
दिनांक 16पासून 18पर्यंत 3 दिवस सायंकाळी 4 ते 6 पंढरपूरचे विद्वान प्रवचनकार वाना उत्पात यांची प्रवचनं झाली. त्यांच्या भक्तिभावात भिजलेल्या प्रसन्न वाणीनं श्रोते सुस्नात झाले. हरिपाठ 15 तारखेपासून सुरू होता. 16ला रात्री अभंग गायन तर 17 रोजी भगिनींनी भजन सादर केलं. रत्नागिरीच्या GGPSच्या विद्यार्थिनींनी स्वरूपानंदांच्या अभंगांचं गायन केलं. रात्री भक्तिसंगीत पेश केलं आणि दिनांक 19 रोजी वक्तृत्व आणि निबंध स्पर्धांचा बक्षीस समारंभ होता. त्याच दिवशी ज्ञानसूर्य धुंडा महाराज देगलूरकर यांचे नातू चैतन्य महाराज देगलूरकर यांनी वारकरी पंथाचं निरूपणात्मक कीर्तन करून श्रोत्यांना भारून टाकलं. आज आपण इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.